आदिवासी महामंडळाच्या उपप्रादेशिक कार्यालय धानोरा अंतर्गत कारवाफा व दूधमाळा केंद्रावर नियमबाह्य पद्धतीनं धान खरेदी, शेतकऱ्यांकडून प्रति बोरा रुपये सहा हमालीसुद्धा वसूल, प्रति बोरा एक्केचाळीस पॉईंट पन्नास किलो याप्रमाणे खरेदी. आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था कारवाफा व दूधमाळा अंतर्गत कारवाफा व दूधमाळा केंद्रावर खरीप हंगामातील खरेदीत आतापर्यंत शेतकऱ्यांची कारवाफा येथे तीन लाख सत्याहत्तर हजार रुपयांची तर दूधमाळा केंद्रावर तीन लाख दोन हजार पाचशे त्रेसष्ट रुपयांची लूट केली. शेतकरी वर्षभर काबाड कष्ट करून शेतात पीक घेतात. यावर्षी तरी शासन आम्हाला तारेल या ढोबळ मनाने बाहेरील व्यापाऱ्यास धान न देता महामंडळाला दिलं जातं. परंतु आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था कारवाफा व दूधमाळा अंतर्गत कारवाफा व दूधमाळा केंद्रावर नियमबाह्य पद्धतीनं खरेदी सुरू आहे. धानाचा ओलावा आहे म्हणून झिरो पॉईंट नऊशे किलो अतिरिक्त खरेदी करत आहेत. या अशा खरेदीमुळं आजपर्यंत शेतकऱ्यांचं तीन लाख सत्याहत्तर हजार रुपये व तीन लाख दोन हजार पाचशे त्रेसष्ट रुपयाची लुटले गेले आहेत. प्रति बारदाना सहा रुपयाप्रमाणे हमाली शेतकऱ्यांकडून रोखीने वसूल केली जाते. याप्रमाणे लूट केली जात आहे. अशा प्रकारे एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट रुपयांची शेतकऱ्याची फसवणूक केली. आमच्याकडून लुटलेला पैसा आम्हाला देणार कोण? शेतकऱ्यांनी यासाठी जायचं कुणाकडे? कारण तक्रार करून सुद्धा यावर कार्यवाही केली जात नाही. शेतकऱ्यांना उडवाउडीचे उत्तरं प्रशासनाकडून दिले जातात. या केंद्रावर गावातील शेतकऱ्यांना खरेदीबाबत नियम न सांगता त्यांच्याकडून नियमबाह्य खरेदी सुरू आहे. या कारवाफा केंद्रावर हमाली करणाऱ्या हमालांना संस्थेमार्फत प्रति क्विंटल सहा रुपये दिले जातात. यामध्ये सुद्धा संस्थेमार्फत हमालीमध्ये सुद्धा तीन रुपये कमी दिले जातात. याबाबत उपप्रादेशिक अधिकारी सोनावणे यांना संपर्क साधला असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. न्यूज लोकनायकसाठी कृष्णा वाघाडे.
कारवाफा का धान खरेदी केंद्र सेंटरवरून बोलतोय. इथं मोठ्या प्रमाणात धान खरेदी सेंटरवर घोळ केल्या जाते, शेतकऱ्यांकडून कशा पद्धतीनं लुटल्या जाते. आपल्याकडे आ, महामंडळाचे इथे संचालक म्हणून आहेत खोब्रागडे साहेब. साहेब, याबद्दल तुम्ही का सांगणार? सांगा.
आपण म्हणजे काय, शेतकऱ्याकडून आपण बैठक झाली त्यावेळे एकेचाळीसचा घ्यायचा ठराव झाला.
हा, हं. ठरावाची कापी असेल ना तुमच्याकडे?
हो आहे सर, आहे.
हो. मग हमाली कसे काय घेता आपण?
हां, हमाली म्हणजे ते पाच रुपये याच्याकडून आपल्या कास्तकाराकडून, हां, ते त्यांच्याकडून काटा करतात ते शेतकऱ्याचे.
हमाली कसे काय घेता? सहा रुपये घेताय तुम्ही. हो, कशा पद्धतीचे? कशा पद्धतीचे? कशाचे? शेतकरी स्वतःच आणून त्या काट्यापर्यंत ठेवत आहेत धान.
स्वतःच आणून ठेवत आहेत. तुमच्या तुम्हाला शासनाकडून अकरा रुपये पंचवीस पैसे दिले जाते.
आधी आधी ते ते तर अकरा रुपये देत आहे, तर ते अकरा रुपयामध्ये त्यांचे ते अं, याच्यासाठी आहे, छल्लीसाठी.
तर अकरा रुपयामध्ये मोजणे होते आणि ठेवणे होते ना, उसमें तो अलग से लेने की जरूरत नहीं होती.
तसं नाही आहे साहेब, त्याच्यामध्ये नियमात तुम्हाला नियम माहीत असतील ना तर तुम्ही सांगा ना. शिलाई करणे, वजन करणे आणि छल्ली मारणे अकरा रुपये पंचवीस पैसे आहे शासनाचा नियम.
अकरा रुपये पंचवीस पैसे शासनाप्रमाणे.
त्याच्यासोबत केन.
त्याच्यासोबत के नाही येते तुमचं नियमात आहे. पण तुम्ही जे सहा रुपये ते अभाव घेता शेतकऱ्याकडून, हे कशासाठी घेता तुम्ही एका बोऱ्याच्या मागं?
नाही, तर ते हमालच ठरवलेलं आहे ना.
कोण हमाल? हमाल कसं ठरवते?
आम्ही आम्ही नाही, आम्ही आम्हाला ठरवलं म्हणजे काहून आम्ही नाही बाबा परवडत नाही
हं, काय परवडत नाही?
झाले ना.
हे हमाली.
किती रुपये पडतं तुम्हाला एकूण किती देतात येथून मोजणे आणि नेणे
मग तुम्ही तुमच्या याच्याकडून किती दिले जाते तुम्हाला? यांना किती दिले जाते
किती देता रे
आता त्यांना विचारा ना आता.
एका?
दादा?
आप हमाल है यहाँ के?
ये यहाँ पे गिन के आपको रखने के पूरे कितने रुपए पड़ते हैं?
आप हमाले कितने रुपए देते हैं एक बोरे के पीछे?
विचार पूछो ना.
कितने दे दिए?
एक एक बोरी के लिए
उमें बोरे नहीं दे रहा सर, सर
क्विंटल
क्विंटल.
क्विंटल पीछे छः रुपये देते हैं अब.
क्विंटल के पीछे छह रुपये दिए जाता है.
हाँ, तो का पुरता जितना बहुत चढ़ना पड़ता है.
इथं शेत हमालांना सुद्धा क्विंटलच्या मागे सहा रुपये दिल्या जाते आणि शेतकऱ्याला एका बोऱ्याच्या मागे सहा रुपये घेतल्या जाते. <coughs> एकंदरीत दिशाभूल करतो इथं खरेदी केंद्रावर जो इथे केंद्र प्रमुख असेल, व्यवस्थापक असेल, त्यांनी इथं अकरा रुपये पंचवीस पैसे यांना कि क्विंटलच्या मागे दिल्या जाते, तरी इथं क्विंटलच्या मागे ना बोऱ्याच्या मागे सहा रुपये शेतकऱ्याकडून घेतले जाते.
अकरा रुपये पंचवीस पैसे दिले तर परवडते ना त्यांना, शेतकऱ्याकडून वेगळे घ्यायची गरज नाही.
कशा पद्धतीनं आपण या जिल्हाधिकारी असेल, महामंडळ व्यवस्थापक असेल किंवा महामंडळ संचालक असेल त्यांच्याकडे या पद्धतीने आणि स्थानिक गावातले काही नागरिक आहेत इथं, साहेब काय सांगाल याबद्दल तुम्ही?
काय ना, माझे धान खरेदी धान विकले होते त्यावेळेस माझं एकूण बिल हमाली म्हणून एक हजार अठ्ठावीस रुपये काहीतरी बिल दिलेलं आहे कटीचा.
अच्छा,
आणि शासनाकडून जर अकरा रुपये पंचवीस रुपये भेटत असतील तर शेतकऱ्याकडून पैसे घ्यायची गरजच नाही हमाली म्हणून.
हो,
आणि त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांची लूट होत आहे, हे प्रत्यक्षदर्शनी सत्य आहे. हा कुठेतरी कारभार थांबला पाहिजे असं मला एक बिलकुल संबंधित कारवाई झाली पाहिजेत आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
संबंधितावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही?
धन्यवाद, thank you.
चलो.
नमस्कार, मी कृष्णा वाघाडे, news loknayak म्हणून गडचिरोलीच्या कारवाफा धान खरेदी केंद्रा सेंटरवरून बोलतो. इथे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला जाते शेतकऱ्यांसोबत. जसं की शासनाचा नियम आहे की आपण चाळीस सहाशे घेतल्या जाते आणि सदर शेतकऱ्यांकडून कुठल्याही पद्धतीची हे हमाली घेतलं जात नाही, पण इथे हा सेंटरवर शेतकऱ्यांकडून प्रत्येक बोऱ्याच्या मागं सहा रुपये हमाली, हे कशा पद्धतीने? सदर इथं शेतकरी स्वतः धान काट्याजवळ आणून बोरे आपले उभे करतात, तरीसुद्धा त्यांच्याकडून इथे खरेदी करून त्यांच्याकडून हमाली घेतल्या जाते. आपण काही शेतकरी बांधव आहेत त्यांनाच विचारूया किती त्यांच्याकडून हमाली घेतल्या जाते. तर काय सांगणार त्यावर, काय सांगणार तू?
तर तेवढं आपल्याला माहीत नाही.
हं?
साठी नकार देतो. सदर इथं शेतकरी बोलण्यासाठी त्यांना भीती वाटतो आणि त्याच्यामुळे ते घाबरतात का स- धा- धान खरेदी केंद्रवाला इथं धान घेणार नाही आपण बोलल्यावर, त्या भीतीपोटी बोलण्यासाठी नकार देतात इथं. आपण बघतो कारवाफा हा गडचिरोली जिल्ह्याचा अतिसंवेदनशील भाग म्हणून ओळखला जातो, नक्षलग्रस्त भाग म्हणून. याच भागामध्ये धान खरेदी केले जाते. आदिवासी बांधवांकडून कसे शेतकऱ्यांची लूट केली जाते आदिवासी महामंडळाच्या धान खरेदी केंद्रावर आपण बोल बघू शकतो. एवढा मोठा धान खरेदी केंद्र झाला आहे.